हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज दहा जून वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे वटपौर्णिमा. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात पौर्णिमेच्या तिथीचे विशेष महत्त्व मानलं जातं आणि त्या ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमा ही धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र मानली जाते. तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या आरोग्यासाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात. ज्या प्रकारे वटवृक्षाला हजारो वर्ष जीवन असतं तसंच आपल्या पतीला सुद्धा लाभावं यासाठी या वटवृक्षाची पूजा केली जाते. तर या वटवृक्षाखाली सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण जे आहेत तर ते यमराजाकडनं परत मिळवले होते. तोच दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमा आणि म्हणून या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीसाठी हे व्रत करत असतात. हे व्रत केल्यामुळे प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी व्रत करून देवी लक्ष्मी आणि चंद्रदेवाची पूजा केल्याने आपल्या प्रत्येक मनोकामना या पूर्ण होतात. या दिवशी सूर्य आणि चंद्र हे एकमेकांच्या विरुद्ध असतात आणि चंद्राचा प्रकाश हा दिव्य असतो. तर या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून सुख, शांती, समृद्धी प्रदान करत असतो आणि म्हणून या दिवशी चंद्रप्रकाशामध्ये उभं राहावं, चंद्राची पूजा करावी, चंद्राला अर्घ्य अर्पण करावं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण रात्री घरात न फेका ही एक वस्तू. त्यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातली इरापिरा, नजरबाधा, नकारात्मकता ही नष्ट होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आज रात्री घरातनं बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे, कारण संपूर्ण रात्रभर ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती असणार आहे आणि उद्या दुपारी म्हणजेच अकरा जूनला दुपारी दीड वाजता ही संपणार आहे. जर आपल्या घरामध्ये काही इडापिडा असेल, अलक्ष्मी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, आपल्या कुटुंबाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असते, जसं की आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर त्यांना सुद्धा नजरदोष हा लागत असतो आणि त्यामुळे मुलं सतत किरकिरेपणा करतात, चिडचिडेपणा करतात आणि मुलं हट्टीपणा करतात आणि त्यामुळे मुलांची प्रगती ही खुंटत जाते. आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या संबंधित अडचणी या दूर होतात. तसेच आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये आज रात्री केला तर घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष हा सुद्धा यामुळे दूर होतो. घरातील दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसेच एक दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे, कारण तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमा तिथी ही देवी लक्ष्मीला समर्पित असते. म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक बारीक मीठ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला थोडेसे चिमूटभर अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. आणि सोबतच तुम्हाला पाच काळे मिरे सुद्धा घ्यायचे आहेत. तर या सर्व वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये घेऊ शकता. यानंतर या वस्तू तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. खास करून आपल्या घरामध्ये जे लहान मुलं असतात, सतत आजारी पडतात, किरकिरेपणा करतात, तर त्यांच्यावरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या पतीवरनं तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर तसंच घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला ते फेकून द्यायचं आहे. फेकताना मागे वळून तुम्हाला पाहायचं नाहीये, कुठे पडला, कशा पडला, तर हे तुम्हाला पाहत बसायचं नाहीये. सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि जी काही तुमची नित्यकामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. तर या सर्व वस्तू ज्या असतात तर त्या नकारात्मकता दूर करण्यासाठी तांत्रिक क्रियांमध्ये त्यांचा वापर केला जातो. आणि जर आजच्या दिवशी आपण या वस्तू आपल्या घरावरनं आणि घरातील व्यक्तींवरनं उतरवून टाकल्या तर आपल्या घरातील सर्व इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा, घरातलं दारिद्र्य, अलक्ष्मी ही दूर होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. घरात शांतता आणि सकारात्मकता ही कायम टिकून राहते. तसेच तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या हातून घरातनं जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल तर आज ज्येष्ठ पौर्णिमेला तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुळस ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तुळशीला लक्ष्मी असं म्हटलं जातं. तर तुम्हाला आज तुळशीला गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते अगदी एक ते दोन चमचे अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करतच तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये मुळापाशी एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते पुरून टाकायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते काढायचं आहे आणि दोन्ही हात जोडून देवी लक्ष्मीला आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरावरती नेहमी प्रसन्न राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर हा तुम्ही उपाय आज पौर्णिमेला केला तर तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. तर अशा पद्धतीने दोन छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज पौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.